श्री क्षेत्र कुणकेश्वर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील स्वयंभू शिवालय आहे. ईश्वर म्हणजे शंकर. महादेवाचे प्रत्येक हिंदू माणसाच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान आहे. अथांग समुद्रकिनाऱ्यालगत उभं राहिलेलं कुणकेश्वर मंदिर म्हणजे कोकण निर्मिती तयार करताना विधात्याला पडलेलं एक गोड स्वप्नच. कोकणास भेट देणाऱ्या प्रत्येकाने आणि कोकणातील प्रत्येक कोकणवासियाने आयुष्यात एकदा तरी आवर्जून पाहावंच असं हे श्री क्षेत्र कुणकेश्वर. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजे कुणकेश्वर. देवावरून गावाचे नावसुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे 11व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक आणि ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. देवगडहून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावरती कुणकेश्वर हे गाव आहे. एक दंतकथा सांगितली जाते ती एका इराणी व्यापाराची. हा इराणी व्यापारी समुद्रातील वादळात सापडला आणि अगतिकपणे परमेश्वराची करुणा भाकू लागला. तेव्हा पूर्वेकडे शांतपणे दिसणाऱ्या दिव्याचा प्रकाश त्याला दिसला आणि त्याने प्रार्थना केली की मी खूप पैसा खर्च करून या जागेचा जीर्णोद्धार करेन आणि त्याने इथे येऊन या शिवालयाचा जीर्णोद्धार केला. देवस्थानाच्या परिसरात समुद्रकिनारी काही शिवलिंग आहेत. त्यापैकी 21 शिवलिंग आपणास पाहावयास मिळतात. या शिवलिंगामागील इतिहास असा आहे की गेली कित्येक वर्षे समुद्राच्या पाण्यामध्ये असणारी ही शिवलिंग झीज होत असताना सुद्धा ती पूर्ववतप्रमाणे आहेत असे निदर्शनास येतात. इतका काळ लोटला तरी त्यांची म्हणावी इतकी झीज झालेली नाही. गेली कित्येक वर्षे यात्रेकरू या शिवलिंगाचे दर्शन घेत आहेत. देवळापासून पूर्व दिशेस डोंगराच्या उतरणीवर काही लोकांना जमीन खणत असताना पांडवलेणी सापडली. ही पांडवलेणी म्हणजे एक गुहा आहे आणि या गुहेमध्ये मूर्ती गुहेच्या दगडांवरती कोरलेल्या नसून त्या अलग आहेत. गुहेची खोली तांबड्या कापाच्या दगडाची असून मूर्तींचा दगड काळा काळीत्री आहे. गुहेतील मूर्त्या या देवतांच्या मूर्ती नसून राजघराण्यातील स्त्री पुरुषांचे ते मुखवटे आहेत. देवालयाच्या दक्षिणेकडील किनारपट्टीच्या मध्यभागी एक छोटीशी राई आहे. तिथेच एक पुरातन मांदणीचा तलाव आहे. या कुणकेश्वराच्या मंदिराजवळ महाशिवरात्रीला एक मोठी जत्रा भरते. या जत्रेला गावागावातून लोक येतात. जर कधी महाशिवरात्रीला तुम्ही कोकणात आलात तर कुणकेश्वरला भेट द्यायला विसरू नका.
तर हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.